सोलापूरमध्ये यंदा काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंविरुद्ध भाजपचे राम सातपुते असा सामना आहे. ही निवडणूक चुरशीची होणार आहे. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होतील. त्याआधी माजी आमदार नरसय्या आडम यांनी धक्कादायक वक्तव्य केलं आहे. सोलापूरमधील माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी धक्कादायक वक्तव्य केलं. माजी आमदार नरसय्या आडम यांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीबाबत खळबळजनक विधान केलं आहे. लोकसभा निवडणूक प्रचारावेळी काँग्रेसवाले माझ्याकडे लाखो रुपये घेऊन आले होते, मात्र लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही, असं नरसय्या आडम म्हणाले. इंडिया आघाडी आपल्याला जागा सोडेल या भ्रमात राहू नका, आत्तापासूनच त्यांचे कट चालू आहेत, असं नरसय्या आडम म्हणाले. लोकसभा निवडणुकीत माकपने काँग्रेसकडून एक रुपयाही न घेता प्रामाणिकपणे काम केलं. त्यावेळी काँग्रेसवाले माझ्याकडे लाखो रुपये घेऊन आले, मात्र लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही, असं नरसय्या आडम म्हणाले. कोणाचाही एक रुपया न घेता माकपच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमान दाखवत लाल झेंड्याला आपण खऱ्या अर्थाने सलामी दिली आहे. ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इंडिया आघाडी आपल्याला जागा सोडेल या भ्रमात राहू नका. आत्तापासूनच त्यांचे कट चालू आहेत. आपल्या ताकदीवर विधानसभेसाठी सोलापुरातून आपला झेंडा फडकवावा लागणार आहे, असं नरसय्या आडम म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.